नमस्कार. भारत विकास परिषद भारत विकास परिषद दक्षिण पुणे आयोजित दिव्यांगांसाठी मोफत कृत्रिम पाय हात शिबिर सांगली. आधुनिक मॉड्युलर कृत्रिम पाय हात आणि कॅलिपर देण्यासाठी मोजमाप शिबिर. नोंदणीसाठी संपर्क श्री अनिरुद्ध पाटणकर, पंच्याण्णव पंचेचाळीस पन्नास एकोणपन्नास चौसष्ट. श्री राजेंद्र पाध्ये, मोबाईल नंबर पंच्याण्णव बावन्न एकसष्ट एकोणनव्वद शून्य शून्य. शिबिरासाठी पूर्वनोंदणी आवश्यक. विना नोंदणी प्रवेश नाही. प्रथम नोंदणीस प्राधान्य. शिबिर स्थळ ही हा रा चिंतामणराव पटवर्धन हायस्कूल, सांगली राजवाडा वसाहत, खणभाग, सांगली. शिबिर दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. शिबिर वेळ सकाळी दहा ते दुपारी दोनपर्यंत. टीप: शिबिरस्थळी दिव्यांग आणि एक सोबती त्यांची जेवणाची मोफत सोय करण्यात येईल. शिबिराला येताना आधार कार्डची झेरॉक्स आणि एक फोटो घेऊन येणे आवश्यक आहे. धन्यवाद.